नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. मेना रुसून बसली आहे, रागावली आहे, चिडली आहे आणि मेनेला समजावून सांगायला नारद मुनी, इंद्र, ब्रह्मा, प्रत्यक्ष जगदंबा पार्वती, हिमालय एवढे सगळे आलेत. काय नशीब असतं ना एखाद्याचं, ते खरंच नशीब असतं एखाद्याचं. रागवावं आणि समजवावं कोण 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 समजवावं? म्हणजे इथे आपण रुसून बसलो तर घरातली माणसं आपल्याला समजून सांगायला येत नाहीत. जाऊ दे तिकडंच, राग उतरला की येतील म्हणतात. तिथे त्या मेनेला समजावून सांगायला इंद्र आलाय हो, ब्रह्मदेव येऊन गेले, तो नारद मुनी समजावून सांगताय तो, आणि आता विष्णूंची वेळ आली आहे. राग असावा तर मेनेसारखा बरं का, नाहीतर आपला राग म्हणजे त्या स्थानिक म्हणीप्रमाणे राग म्हणजे भीक माग, कायम काहीतरी गमवत आलोय आपण. पण मेना काहीतरी कमावणार आहे, आणि काय कमावणार आहे बघावं लागेल काय कमवणार आहे ते. आणि तिने असं काही कमावलंय ना की तिच्या कमाईतून अनेकांचं कल्याण झालंय, अनेकांचं. खरं तर मेनेच्या मनात आलेल्या अहंकाराला दूर करण्यासाठी महादेवांनी ते भयंकर रूप घेतलेलं होतं, आणि महादेव काही ते भयंकर रूप त्यागायला तयार नव्हते. खरं तर हा सगळ्यांसाठीचा महादेवानी दिलेला वस्तुपाठ आहे की काय असं म्हणावं लागेल. म्हणजे माझ्या मुलीचा नवरा असाच असायला हवा असं जे ज्या ज्या आईच्या डोक्यात असतं, असं ज्या ज्या आईच्या डोक्यात असतं त्या प्रत्येकाच्या प्रत्येक आईसाठी महादेवानी दिलेला हा वस्तुपाठ आहे, हा एक धडा आहे. म्हणजे पुन्हा तेच आहेत ना, अजून दिसायला सुंदर हवा, एकुलता एक हवा, बहीण नसली तर बरीच, असेल तर लग्न झालेली असावी, लग्न झालं असेल तर ती घरात हस्तक्षेप करणारी नसावी, आई वडिलांचं स्वतंत्र घर वेगळ्या गावात असावं, मुलाचं स्वतंत्र घर पुण्यात असावं, पुण्यातल्या घरासाठी सगळे उण्यात गेले हरकत नाही पण पुण्यात घर असावं, तो दिसायलाही चांगला असावा, वागायलाही चांगला असावा, सासूबाईला सासूबाई न म्हणता आई म्हणणारा असावा, असं असं सगळं ते गणित असतं ना. आणि तसा नाही मिळाला की माझ्या पोरीचं नशीबच फुटकं, काय तिनं केलं होतं कुणास ठाऊक, असल्याच्या पदरी बांधावं लागलं, हे सगळं आताच्या ज्या आया म्हणतात ना ते मेना म्हणते.
ती मेना म्हणते. पण मेनेला अधिकार होता हो, पण मेनेला अधिकार होता. अधिकार कसला होता? मोठी तपश्चर्या करून प्रत्यक्ष जगदंबेला पुत्री म्हणून तिनं आणलं होतं. आपल्या हिडिंबा कुठे जगदंबेची तुलना करतोय आणि कुठे आपण त्या गोष्टी बोलायला जातोय याचा विचार करावा. जाऊ दे, कथेमध्ये या सगळ्या विषयाचा अंतर्भाव करण्याची फारशी आवश्यकता नाही, बोलता बोलता सांगून जावं म्हणून सांगतोय. मेनेला प्रसन्न करण्यासाठी आणि तिच्या मनातला विचार बदलण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलेत. तिच्या नवऱ्यानी प्रयत्न केलेत, मुलीनी प्रयत्न केलेत. मुलीलाही तुला तुला मारून टाकावं असं ते म्हणाली आहे, मी कापून टाकीन म्हणाली आहे. इंद्राला दाद देत नाहीये आणि भगवान विष्णू प्रत्यक्ष तिथं आलेत. म्हणाले, मेने, इतका कसा भ्रमाचा पडदा तुझ्या बुद्धीवर पडलाय? तुला नाही कळत आहे शिव काय आहे ते? मी तुला समजावून सांगायला नाही आलोय, शिवाचं प्रत्यक्ष रूप काय आहे ते सांगायला आलोय. तू जर आता शिवाला नाकारशील तर तुझ्या आयुष्यावर सगळ्यात मोठा त्रास झाला हे लक्षात ठेव. मेने, तुझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं नुकसान तू करून घेतेस हे लक्षात ठेव. ते म्हणाले, असं आहे, पण शिवाचं रूप काय आहे? ते म्हणाले, अगं तुझ्या मनात आलेल्या विकारांना दूर करण्यासाठीच तर शिवानी हे महाभयंकर रूप घेतलं होतं. प्रत्यक्ष शिव सुंदर आहेत, मंगल आहेत, सत्य आहेत. सत्य, शिव, सुंदर, मंगल असं सगळं त्यांचं रूप आहे. आणि तू कुठल्या अमंगलाला घेऊन बसलीस? ती म्हणाली, असं आहे, मग सांगा शिवाला, तुम्ही जे सुंदर रूप मंगल रूप म्हणताय त्या रूपात मला दर्शन द्या आणि त्याच रूपात माझ्या मुलीचं पाणी ग्रहण करा. सोपं आहे. आता ते तिकडं धडा शिकवायचा म्हणून बसलेलं, ही इकडं हा धडा नको धडा बदला म्हणून बसलेली. मध्ये लोकांची झाली ना गोची. असं होतं बघा, नेहमी मध्यस्थाचीच गोची होते. कोणत्याही विवाह जुळवण्याच्या कार्यक्रमात बघा, लग्नात बघा, मध्यस्थाची प्रचंड गोची होते. त्यांना सांगा असं करा म्हणून, यांना सांगा असं जमणार नाही म्हणून. असं करा म्हणून सांगायची जबाबदारी मध्यस्थाची असते आणि जमणार नाही हे सांगायची जबाबदारी सुद्धा मध्यस्थाची असते. त्यांना जा खायच्या सगळ्या शिव्या मध्यस्थांना खाव्या लागतात. पण भगवान विष्णूंनी हे सगळं ऐकलंय आणि त्यांनी शिवाकडं जाऊन शिवालाच सांगायचं ठरवलंय. गेले शिवाकडं, म्हणाले, देवा कळलं आम्हाला तुम्हाला काय करायचंय ते. तिच्या मनात आलेल्या विकारांना तुम्हाला दूर करायचं होतं, ते बाकी सोडा म्हणाले सगळं, पण लग्न तिचं नाही तुमचं आहे. म्हणले, हो मला माहित आहे लग्न माझं आहे ते, तू वेगळं सांगायची गरज नाही. मग तुमच्या लग्नात तुम्ही कसं दिसलं पाहिजे, मखलाशी करावं लागतं हो, जरा पटवून द्यावं लागतं.
तरी भगवान शिव विष्णूला म्हणाले, सरळ सांगा ना काय करायचंय ते, उगी का असं माझं लग्न आहे, मी सुंदर दिसलं पाहिजे, मी छानच असलं पाहिजे, हे असं अडबाजूनी अडबाजूनी कशा करता? ते म्हणाले, देवा मेनेची अशी इच्छा आहे की आपलं सुंदर रूप दिसावं. काय इच्छा आहे सासूची, जावाई देखणा दिसावा. ते म्हणाले असं मग काही नाही. म्हणाले देवा जरा हे सोडा सगळं आपलं रूप आणि आपण अत्यंत आपल्या सुंदर रूपामध्ये मेनेला दर्शन द्यावं आणि हा विवाह सोहळा त्याच रूपात आपण करावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. भगवान विष्णूचं कसं टाळतील? आणि जवळपास मेना आता शिव चांगले आहेत या ह्याच्यावर आली होती. ती म्हणाली चांगल्या रूपात आले तरच मी लग्न लावीन. आणि काय चूक आहे हो, लग्नात असं कळकट मळकट ध्यान दिसणं बरं नाही ना, जरा बरंच दिसलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्या माणसांना भेटायला जाताना खराब कपड्यात जातो का? नाही ना, चांगलेच कपडे घालून जातो. तसं ते शिवाला म्हणाले, देवा जरा थोडंसं समजून घ्या की. आणि शिवानी मेनेवर प्रसन्न होऊन अत्यंत सुंदर रूपात त्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहायचं मान्य केलंय. मग काय, कामदेवालाही लाजवेल असं सुंदर रूप महादेवानी घेतलंय. कामदेवही लाजेल. अहो आहेच सुंदर तो, आहेच सुंदर तो, शीघ्रकोपी आहे, आशुतोष आहे, लवकर संतुष्ट पण होतो आणि असा प्रसन्न होतो ना की सगळं काही देऊन टाकतो. महादेवाच्या मुकुटावर चंद्र विराजमान आहे. गंगा आणि यमुना चौऱ्या ढाळू लागल्यात. पुन्हा एकदा अंगराग चंदन त्या विभूतीच्या जागी झालेला आहे. सुंदर अशा तेजोमय मस्तकावर तीन नयन आहेत. तिसरं नयन काही भयंकर दिसत नाहीये, तर ते सुंदर दिसत आहे. अशा या सुंदर रूपात शिव मेनेच्या समोर उभा राहिलेत आणि मेनेला या रूपाने आपणच केलेल्या आरोपांची जाणीव झाली आहे आणि शिवाच्या समोर उभी राहून ती म्हणतीये, देवा क्षमा करा, मी आपल्या रूपाला ओळखू शकले नाही, माझ्या पार्वतीचा स्वीकार आपण करावा अशी मेनेनं देवाला विनंती केली आहे. आणि मग शिवानी गर्गाचार्यांकडे बघून गर्गाचार्यांना सांगितलंय की आता विवाहविधीचा प्रारंभ करावा. आणि शिवाच्या विवाहविधीचा प्रारंभ होतोय. वेगवेगळी वाद्य वाजू लागली आहेत, मंत्रोच्चार होऊ लागलाय, वेदमंत्रांचा गजर होऊ लागलाय आणि शिवविवाहाच्या विधीचा प्रारंभ झालाय. कसा झालाय हा विवाह ते बघूया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.